तर बघा आपण एकदम मस्त असे मऊ आणि एकदम भारी असे गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवलेले. तर एकदम दिसायला पण एकदम भारी आहे आणि खायला तर एकदम चवदार. नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन अशा व्हिडिओमध्ये. आणि आता दुपार झालेली आहे,
दुपार झाली आता
आणि
तर आता आम्हाला
आता
आता आपलं आम्हाला मस्तपैकी धिरडे बनवायचे आहे. तर आता आम्ही गव्हाच्या पिठाचे आणि डाळीच्या पिठाचे धिरडे बनवणार आहे.
तर आमच्या ताई पण आलेल्या आहे, तर दोन तीन दिवसासाठी आलेल्या आहे सुट्टीला. तर त्या म्हणे तुम्ही गव्हाच्या पिठाचे धिरडे बनवून बघा म्हणे, एकदम भारी लागते. तर मग त्यांनी आम्हाला सांगितलं का कसे बनवायचे कसे नाही, काय काय टाकायचं, काय कशा म्हणजे काय काय टाकल्या ना चव येते गव्हाच्या पिठात धिरड्याला, कसं नाही व्यवस्थित सांगितलं. तर आम्ही आज तेच तशीच रेसिपी बनवून पाहणार आहे. तर हे बघा आम्ही घेतलेले गव्हाचं पीठ. तर एक डबा मोठा, एक मोठा डबा गव्हाचं पीठ आणि अर्धा छोटासा डबा डाळीचं पीठ घेतलेलं आहे.
आणि या डब्यामध्ये डाळीचं पीठ आहे,
तर कोणी कोणी नुसतं गव्हाच्या पिठाचे पण धिरडे बनवतं, आम्ही पण नुसते गव्हाच्या पिठाचे बनवतो. पण मग ताईने सांगितल्यामुळे आम्ही त्याच्यात थोडंसं आहे ना डाळीचं पीठ मिक्स करणार आहे, त्यामुळे एकदम मस्त असे आपले गव्हाच्या पिठाचे धिरडे बनणार आहे. तर चला आपण आता लगेच धिरडे बनवायला लागणार आहे. तर आपल्याला मसाला काढून घ्यायचा आहे गव्हाच्या पिठात धिरड्यासाठी. तर आपण थोड्याशा मिरच्या घेतलेल्या आहे आणि हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्याने एकदम चव येते. लसूण घेतला, जिरे घेतले आणि मीठ घेतलेले आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली. तर आपल्याला ते लगेच आता खलबत्त्यात ठेसून घ्यायचंय मस्त एकदम बारीक. आणि तोपर्यंत मी ना हे पीठ सगळं मिक्स करून घेते एका पातेल्यामध्ये. आणि गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे व्यवस्थित. आपण आता सगळं पीठ दोन्ही पीठ आहे ना एकदम मस्त व्यवस्थित कालून घेतलेले आहे एका चमच्यानी. आणि त्याच्यात आपलं कविताने आता मसाला पण कुटून घेतलेला आहे एकदम बारीक. आणि आपल्याला तो मसाला त्याच्यात टाकून द्यायचा आहे.
कोथिंबीर आणि आपल्याला थोडंसं मीठ घेतलं तर आपण ते पण मीठ टाकून द्यायचंय आणि मस्तपैकी काढून घ्यायची.
आणि थोडं थोडं पाणी घालून आहे ना आपल्याला चांगलं व्यवस्थित असं कालून घ्यायचंय. जेवढं पाणी बसन समजा जास्त एकदम घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही करायचं, जसं लागेल तसं पाणी घालून एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं
आपल्याला
आणि चांगलं मळून घ्यायचं एकदम. तर बघा आपण आहे ना जास्त पाणी घालून एकदम मस्त असं भज्यासारखं पीठ, भज्याचं जसं राहतं का त्याच्यापेक्षा थोडं जास्त पाणी घालून एकदम मस्त असं पीठ कालून घेतलेलं आहे. आणि आपल्याला त्याचे धिरडे बनवायचे त्यासाठी ते तव्यावर पांगल्या पण गेलं पाहिजे आणि जास्त असं एकदम कालून घ्यायचं व्यवस्थित, एक जीव करून घ्यायचं ते पूर्ण. आणि जेवढं आपण जास्त कालून घेऊ का तेवढे एकदम नरम येतात आपले धिरडे, एकदम मऊ येते.
असं दोन मिनिटं हलवत राहायचं. तर आपण एकदम मस्त असं पीठ भिजत घातलेलं आहे आणि आपल्याला दहा मिनिटं भिजत ठेवायचंय. जेवढं जास्त भिजन का तेवढे एकदम मस्त असे मऊ येते आपले धिरडे. तर आता आपण बाकीची तयारी करून घेऊ लगेच. तर आपण आता लगेच गव्हाच्या पिठात धिरडे बनवणार आहे. तर आता चूल पण मस्त पेटलेली आहे आणि तवा पण ठेवलेला आहे. तर आपला तवा थोडासा गरम पण झालेला आहे आता. आणि तव्यावर आपल्याला आहे ना एकदम असं व्यवस्थित असं तेल पसरून घ्यायचंय. तेल टाकल्यामुळे ना धिरडे अजिबात असे चिटकत नाही, काही नाही, व्यवस्थित येतात. तर तेल पूर्ण पसरून घ्यायचं. आणि लोखंडाचा तवा घेतलेला आहे त्यामुळं त्याच्यावर अजिबात नाही चिटकत. आणि पीठ आपलं एकदम मस्त भिजलेलं आहे. तर मी कसं कपान टाकणार थोडंसं. तर हे बघा असं व्यवस्थित हलवून घ्यायचं. ते ना आपल्याला एकदम असं व्यवस्थित हलवून घ्यायचंय. उचटणी ना हलवलं जातं पण मग मी हातानेच व्यवस्थित हलवून घेऊ राहिली. तर हे बघा एकदम असं गोल पोळीसारखं बनवून घेतलं. आणि दोन मिनिटं आता याच्यावर झाकण ठेवायचं आपल्याला, मग व्यवस्थित शिजन आपलं धिरडं. तर आता थोडंसं धिरडं आपलं शिजलेलं असणार आहे. मी झाकण काढलेलं आहे आणि आता मी थोडंसं तेल टाकून घेते, म्हणजे मग आहे ना निघायला सोपं जातं धिरडं. कडाकडाने साईडनं तेल टाकायचं. तर हे बघा एकदम मस्त मस्त त्याला चांगलं हे आलेलं आहे वरून. आणि खालच्या साईडनं थोडंसं तेल टाकणार आहे. आणि जास्त जाळ नाही लावायचा, मध्यम जाळावरच आपल्याला धिरडे बनवायचे. जास्त जाळ लागला का मग ते एकदम जळून जळते. तर हे बघ खालच्या साईडने पण आपलं मस्त भाजलेलं आहे आता. खालच्या साईडने पण हे बघा एकदम मस्त भाजलेलं आहे. तर आता आपलं मस्त झालेलं आहे आपलं गव्हाच्या पिठात धिरडं आणि मी काढून घेणार आहे आणि लगेच दुसरं बनवायला टाकणार आहे. आता आपल्याला दुसरं पण लगेच बनवून घ्यायचंय.
तर हे बा असे करून एक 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 करून आपल्याला आपले सगळे धिरडे बनवून घ्यायचे. तेल टाकून थोड्याशा कडा ढिल्ल्या करून घ्यायच्या आणि मग व्यवस्थित परतून घ्यायच्या. तर हे बघा आता आपले मस्त असे धिरडे बनवून राहिले आणि एकदम थोडासा जाळ घालायचा, जास्त काही जाळ नाही घालायचा, एकदम मस्त असे बनवून राहिले. तर बघा आपण एकदम मस्त असे मऊ आणि एकदम भारी असे गव्हाच्या पिठात धिरडे बनवलेले. तर एकदम दिसायला पण एकदम भारी आहे आणि खायला तर एकदम चवदार आहेच म्हणा. तर आपल्याला आहे ना त्यासाठी थोडीशी वरून आहे ना कोथिंबीर टाकायची हिरवी, तर त्यांनी एकदम अजूनच चव लागती एकदम भारी. आणि याच्यासोबत जर दह्याची चटणी जर असली ना तर अजूनच त्याला एकदम चव येते. दह्याची चटणी खाऊ शकते किंवा कोणी म्हणजे अलग अलग प्रकारच्या चटण्या राहत्या, आपण त्या पण त्यासोबत खाऊ शकतो. तर दुधा दुधासोबत पण एकदम भारी लागते. आणि आता सगळेजण बसलेले आहे बघा इकडं, सगळेजण आता खायची वाट बघू राहिले, सगळे म्हणते आणा पटकन. आणि सगळ्यात जास्त मेन म्हणजे लहान मुलांसाठी एकदम भारी राहते. टिफिनसाठी आपण समजा सकाळी सकाळी जर काही नसलं भाजीला तर आपण मुलांना टिफिनसाठी देऊ शकतो. एकदम साधं सोपं आहे, फिक्के लागतात आणि जास्त तिखट नाही काही नाही, मुलांसाठी एकदम भारी राहते. तर आता चला आपण
तर आता मस्तपैकी सगळेजण बसलेले आहे आणि आता सगळ्यांना जाणार, सगळेजण सांगतील कसे झाले. पवन कसे झाले मग?
एक नंबर.
एक नंबर झाले. तर हे पहा सगळेजण मस्तपैकी खाते. सोनपापडी अय कसे झाले?
एकच नंबर.
एकच नंबर भारी झाले ना डिस्को?
हो.
लय भारी लागलं रोज होऊन त्याच्याकडे ऊन उन्हाचं.
हा ना, भारी न मग काय.
हा ना, लय भारी टेस्टिंग, लय भारी पण.
हा ना, उन्हाळ्यात काही काम नाही मस्तपैकी.
हा.
तर बघा सगळेजण मस्त खाऊ राहिले आणि मी बाकीचे पण धिरडे बनवून घेऊ राहिले. आणि उन्हाळ्या दिवसात तर एकदम भारी राहतं असं खाणं, हॉटेलच्या खाण्यापेक्षा. म्हणजे हॉटेलमध्ये पण असं भेटतं, पण मग हॉटेलचं कसं तेलकट राहत जास्त आणि त्याच्यामुळे दुखणे यायची जास्त शक्यता राहते. त्याच्यामुळे आपण घरीच बनवायचं, जास्तीत जास्त घरीच बनवायचं आणि घरीच करून खायचं. तर कसं सगळेजण खातात पण आणि एकदम भारी आपल्या म्हणजे तब्येतीची बी काळजी राहते एकदम व्यवस्थित. तर तुम्ही पण करून बघा, एकदम साधी सोपी पद्धत आहे आणि मुलांसाठी एकदम भारी आहे. तर व्हिडिओ आवडला तर तुम्हाला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा की आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, किंवा आमच्या धिरड्याचे पद्धत कशी वाटली, किंवा तुम्ही जर असं बनवत असाल तर तुम्ही पण तुमची पद्धत आम्हाला सांगा की तुम्ही कशी बनवते कशी नाही.
व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.